साहेब, ए- एक मिनटं फक्त मला बोलायचं होतं. हे आमचे अं, भरपूर इथं लोक जमलेले आहेत. माईकवर मी माईक सुरू करतो. फक्त यांना सांगा की आम्ही पेन्शनच्या संदर्भात पॉ पॉझिटिव्ह आहोत. अं, एवढे एक अं, तुम्ही अं, यांना एक विश्वास द्या साहेब. फोनवरच बोला, माईक चालू करायला लावतो.
माननीय पवार साहेब बोलतायत फोनवर, सर्वांनी शांतता राखा.
शरद पवार.
हॅलो,
हा साहेब बोला.
माझा आवाज ऐकू येतो का?
हा येतोय साहेब.
हा, मी शरद पवार बोलतोय. जुन्या पेन्शनचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आहे. माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही लोकांनी गेल्या सहा दिवसाच्या पूर्वी एक संघर्ष सुरू केला आणि बेमुदत आमरण उपोषण तुम्ही सुरू केलं. मला स्वतःला असं वाटतं की आता जे सरकार आहे त्यांच्याकडून इथं काहीतरी आपल्याला मदत होईल त्याच्यावर माझा विश्वास नाही आणि आम्हा लोकांच्या हातात आज सत्ता नाही. तर मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आता उपोषण चालू ठेवणं योग्य होणार नाही आणि उपोषण आता आमच्या विनंतीने करावं आणि त्यानंतर आपण सरकारला वेळ मागू आणि सरकार वेळ ज्यावेळी देईल त्या दिवशी त्यांच्याशी वाटाघाटी करू आणि त्या वाटाघाटीला तुमचं डेलिगेशन जाईल, त्याला मी स्वतः तुमचे खासदार आम्ही हजर राहू.
धन्यवाद साहेब. धन-
आणि याचा मार्ग काढायला सरकारकडे अर्ज करूया.
धन्यवाद साहेब. फक्त आमची सर्व पेन्शन शिलेदारांची आपल्याकडून एवढीच अपेक्षा आहे की अ, येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे पक्षीच्या जाहीरनाम्यामध्ये आपण जुनी पेन्शनचा विषय घेऊन आम्हाला निश्चित तसं आश्वासित करावं अशी आपणास विनंती आहे साहेब.
जाहीरनाम्याचा विषय माझ्याकडे नाही, ते आमचे जसे तीन पक्षाचे लोक आहेत, पण मी माझ्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीनं तुम्हाला खात्री देतो की या कामात आम्ही सगळे तुमच्यावर भक्कम होणारे आहोत. सरकारशी सुद्धा बोलायला मी स्वतः येईन त्यांची वेळ मिळाल्याच्या नंतर आणि माझ्यावर आपले खासदार येतील आणि आता काहीतरी मार्ग काढायचा प्रयत्न आपण करूया. मला असं वाटतं की उपोषण चालू ठेवणं योग्य नाही असतात.
धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब. आपण जे आम्हाला आश्वासित केलं, आम्हाला जो धीर दिला त्याबद्दल आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं आपला खूप खूप अ, धन्यवाद देतोय, आभार मानतो साहेब.
विषय खासदार पण देतो.
धन धन्यवाद साहेब, धन्यवाद.
हॅलो.
आणि
हॅलो.
हो भाऊ बोला.
हा बोला.
हॅलो.
हा भाऊ भाऊ आवाज येत आहे, बोला आपण.
हा, ते आता करून टाका आता. आता साहेब बोलले पूर्ण पॉझिटिव्हली ते. हॅलो. हॅलो.
हा,
हो आवाज येत आहे भाऊ, बोला.
साहेबांनी पूर्ण पॉझिटिव्हली सांगितलंय म्हटलं की आमचं गव्हर्नमेंट आल्यानंतर आम्ही बिलकुल पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह स्टँड याच्यामध्ये घेऊ आणि याही सरकारसोबत जर बोलायचं झालं तर या सरकारसोबत मी बोलण्याकरता मी स्वतः तुमच्यासोबत येईन आणि अं, मी आणि साहेब आम्ही स्वतः या सरकारसोबत बोलायचं काम पडलं तिथेही येतो आणि आपलं गव्हर्नमेंट महाराष्ट्रामध्ये आलं तर पॉझिटिव्हली याच्यामध्ये आपण पूर्ण भूमिका घेऊ, हे आता साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता विनंती आहे की हे उपोषण आता आपण स्थगित केलं पाहिजे अशी नम्र विनंती आहे. साहेबांनी तुम्हाला विनंती केलेली आहे.
खूप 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 धन्यवाद भाऊ. काल तुम्ही शब्द दिला होता आम्हाला पेंडलमध्ये येऊन की निश्चित या संदर्भामध्ये मी साहेबांशी भेट घेणार आणि प्रयत्न करणार, आपण ते निश्चित करून दाखवलं आहे. भाऊसाठी सर्वांच्या सर्वांनी टाळ्या घ्याव्या.
जोरदार टाळ्या.
आणि भाऊ आपण जो शब्द दिला तो पूर्ण केला. निश्चित आपण दिलेला आम्ही तुम्हाला जो शब्द दिला होता तो सुद्धा आम्ही निश्चितपणे पूर्ण करू भाऊ. धन्यवाद भाऊ, खूप खूप आभार आपले भाऊ.
पण.
एकच मिशन, एकच मिशन. मला वाटतं.